हाय फ्रेंड्स, माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये ज्याच्यात मी पालकांच्या सूचनांचा व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये मी तुम्हाला फर्स्ट थ्री लेसन्सची इन्फॉर्मेशन दिली आणि ते लेसनमध्ये आपण काय कव्हर करणार आहोत आणि त्या मुलांकडनं कसं शिकवून घ्या, कसं करून घ्या हे इन्स्ट्रक्शन्स दिले. या लेसनमध्ये मी पुढचे पाच कव्हर करणार आहेत ज्यांना म्हणतात Three Letter blends. तर Three Letter blends म्हणजे आपण काय करणार, कॉन्सोनंट, वॉल, कॉन्सोनंट असे छोटे छोटे वर्ड्स आपण मुलांना शिकवणार. जे आपण बॅ, बे, बी, ब, ब शिकवलं त्या बॅच्या पुढे अजून एक कॉन्सोनंट लावला की वर्ड बनतो बॅट, बॅट, बरोबर? बे ड बेड, बी न बिन, असं आपण आता ह्या लेसन्समध्ये ते शिकवणार. थोडे इन्स्ट्रक्शन्स रिपीट मी करते. हे व्हिडिओज दोन वर्षांच्या वरील मुलांना दाखवा, दोन वर्षांच्या खालच्या मुलांना आपण स्क्रीन नाही दाखवायची, टी व्ही, आयपॅड, मोबाईल कमीत कमी दाखवायचा. हे लेसनसुद्धा तुम्ही फ्लॅश कार्डच्या स्वरूपात मुलांना दाखवू शकता, तर ट्राय करा. दुसरी गोष्ट, जे दोन वर्ष ते सहा वर्षाच्या मधली मुलं आहेत त्यांना हे शिकवताना पण त्यांच्याकडनं खूप जास्ती ते एका जागेवर बसतील अशी अपेक्षा करू नका. त्यांची कॅपॅसिटी दहा मिनिट पंधरा मिनिट एवढीच असते. कन्सिस्टंटली रोज सातत्याने दहा मिनिट प्रत्येक लेसन साधारण एक ते दोन आठवडे आपण दाखवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट जे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तुम्ही बघितला नसाल तर प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकते, तो व्हिडिओ बघून घ्या. तर दुसरी गोष्ट की कोणताही एक गोष्ट म्हणजे झोपायचं किंवा जेवणाचं किंवा हा अभ्यास किंवा इतर कोणतीही गोष्ट सातत्याने मुलांना एका अमुक वेळेला केली तर ते ती गोष्ट खूप लवकर शिकतात आणि रुटीन त्यांचं खूप चांगलं सेट होतं. तर हे मुलांकडे फिफ्टी पर्सेंट आहे हे काम, फिफ्टी पर्सेंट आपल्याकडे आहे, किंवा मी म्हणेन मुलांकडे हे फॉर्टी पर्सेंटच आहे, सिक्स्टी पर्सेंट ही आपली जबाबदारी आहे की आपण एखादी गोष्ट अमुक वेळेलाच स्टार्ट करायची. <clears throat> ठीक आहे. तर आणि जर तुम्ही अडल्ट असाल, मोठे असाल व्यक्ती आणि तुम्हाला पण इंग्लिश शिकायचं तर तुम्ही हे सेम व्हिडिओज सेम प्रकारे फॉलो करा, तुम्हाला कमी वेळ लागेल हे सेम गोष्टी शिकायला. लहान मुलांना दोन ते सहा वर्षाच्या मुलांना सेम व्हिडिओ तुम्ही दिवसातनं मॅक्सिमम हां जास्तीत जास्त दहा मिनिट आणि असे दोन आठवडे वगैरे दाखवलं की त्यांना एक लेसन मनात पक्का होतो. हा व्हिडिओ मी खास पालकांसाठी बनवला आहे की जेणेकरून तुम्हाला मी अजून खुलासा करून सांगितला की तुम्हाला मुलांकडून ते करून घ्यायला सोपं पडेल, ह्यासाठी हे व्हिडिओज मी हे व्हिडिओज मी बनवते, ज्याच्यात मी तीन ते पाच लेसन साधारण एकत्र करून त्याचे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला सांगते. या लेसन या व्हिडिओमध्ये मी पाच लेसन्सबद्दल बोलते आणि पाचही लेसन्सच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करणार आहे, जे व्हिडिओ मी लहान मुलांसाठी बनवले. आणि दुसरी गोष्ट, हे अख्खे सगळे लेसन्स ज्याच्यात Step by step मुलांना फोनेटिकली रीडिंग कसं शिकवाल हे सगळे माझ्या चॅनलवर मी एका पर्टिक्युलर प्लेलिस्टमध्ये ॲड करते. ती प्लेलिस्ट पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते तुम्हाला, ती तुम्ही सेव्ह करून घ्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असं मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला जर योग्य वाटलं तर तुम्ही नक्की कराल अशी माझी खात्री आहे. ठीक आहे, तर आता आपण सुरू करूया Lesson four. आता हे पुढचे पाच लेसन काय असणार आहेत की they are called three letter blends. Three letter blends म्हणजे थोडक्यात तीन अक्षरं किंवा तीन लेटर्स असलेले शब्द. आपण छोटे छोटे हे आता शब्द शिकवतोय मुलांना. मी ह्या लेसनना पाचमध्ये डिवाइड केलंय या साऊंडच्या बेसिसवर. तुम्हाला आठवत असेल फर्स्ट व्हिडिओमध्ये मी वावल्स म्हणजे काय सांगितलं होतं, तर A E I O U या पाचसाठी मी हे पाच सेपरेट व्हिडिओज केले, कारण हे पण हे आता मुलांना आवडतं. या व्हिडिओजमध्ये मी छोटे छोटे पिक्चर्स पण टाकलेत त्यांना वर्डसाठी एक एक मॅच करायला, आणि त्यामुळे त्यांना आवडतील हे हे व्हिडिओज त्यांना नक्की आवडतील. तर फर्स्ट आहे आपला three letter blend with short A sound. This this is a, short A is a. ब ॲ ट बॅट. आता मी ना अजून एक आयडिया केली आहे, हे मुलांना पण सोपं पडायला आणि मला पण तुम्हाला एक्सप्लेन करायला सोपं पडायला. Green dot first, then orange, then red असं आपण वाचणार आहोत ह्याच्या पुढे कायम. ठीक आहे. ब ॲ ट बॅट, म ॲ न मॅन, ज ॲ म जॅम. रूल लक्षात ठेवा, बी म्हणायचं नाही, आता आपण लेटरचं नाव घ्यायचंच नाही, साऊंडच बोलायचा. आणि हे जितकं आपण सुरात म्हणू तितकं मुलं लवकर शिकतात. ब ॲट बॅट, म ॲन मॅन, ज ॲम जॅम. बघा ते ऑटोमॅटिक ब्लेंड होऊन जातं. आणि तुम्हाला जर मुलांना व्हिडिओ नसेल दाखवायचा, टी व्ही कमी दाखवत असाल तर आनंदाची गोष्ट आहे, हे छोटे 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 फ्लॅश कार्ड्स बनवून त्याच्यावर लिहायचे आणि ते मुलांना दाखवायचे. झालं. प्रिंटआउट पण काढायची गरज, प्रिंटआउट काढू शकत असाल तर उत्तम, नाही तर हाती लिहून काढा. ठीक आहे, हा झाला Lesson four. सेम प्रकारे lesson five has short E sound which is A. ठीक आहे, this makes ए. ब ए ड बेड, न एट नेट, ड एन डेन. डेनच ना. सेम रूल फॉलो करायचा, green orange red, green orange red. ठीक आहे, व्हिडिओजमध्ये पण मी असंच केलं, म्हणजे मुलांना एकदा ती ट्यूब पेटली की आपल्याला बसून सांगायला नको. ब एड बेड, न एट नेट, ड एन डेन. ठीक आहे. Lesson six, short I which makes E, T in tin, ब it bit, ड ई प डिप. ठीक आहे, ह्याच्यावरून मी तुला तुम्हाला ॲक्च्युली सांगू शकते, दिस इज ड ई प डिप. आणि खोलला जे म्हणतात ना deep, that is long E, जो आपला ई ई मराठीत पण आहेत ना दोन्ही, तसलाच प्रकार आहे हा. So this is short E, ड ई प डिप. ठीक आहे. Lesson seven, अ, शॉर्ट अ, ख अ ट खॉट, ग अ ड गॉड, फ अ प पॉप, फ अ प पॉप. ठीक आहे, हा झाला short a. Lesson seven. या Lesson eight, a, short U is a, ब अ न बन, ट सॉरी या ट अ ब टब, ख अ ठ खट. ह्याच्या अनुषंगाने अजून एक सांगते, तुम्ही जर साऊंड्सचा लेसन फॉलो केला असेल तर तुम्हाला हे ऑलरेडी माहिती असेल. ट नसतं इंग्लिश स्क्रिप्टमध्ये, ठ असतं, ठ, ख आणि हां ठ आणि ख, ट आणि क नाही. हे प्रॅक्टिस केली की येतं आपल्याला. हे झाले पुढचे पाच लेसन्स. ठीक आहे, एकदा revision. Three letter blends or three letter words with short a, short a which is a, a, e, अ आणि अ. तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्या सगळ्या लेसन्सची लिंक ॲड केलेली आहे, ती तुम्ही तुमच्या मुलांना two weeks ten minutes every day at the same time try करा. सेम टाईमला दाखवायचं, टेन मिनिट्स रोज, असं दोन आठवडे, म्हणजे हा एक लेसन दोन आठवडे, थोडक्यात हे पाच लेसन आहेत तर तुम्हाला टेन वीक्स लागतील. आणि काही मुलं पटकन शिकतात, काही मुलं स्लो शिकतात, तर त्या हिशोबात करा. त्याच्यात बिलकुल तक्रार करू नका आणि मला तर बिलकुल विचारू नका की माझ्या मुलाला दोन आठवड्यात नाही आलं. मी तर तुम्हालाच म्हणेन की का नाही तुम्ही नीट शिकवलं. मुलांचा स्पीड वेगळा असतो, मुलांना ओरडायचं नाही आणि जबरदस्ती करायची नाही, हळूहळू केलं की होईल. ठीक आहे, thank you very much for watching. आणि मला कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला ह्या सूचनांच्या व्हिडिओजची हेल्प होते का आणि ह्या लेसन्सच्या व्हिडिओजची पण हेल्प होते का. Thank you very much for watching. Bye.